कधी तुमच्या आयुष्यात असं वाटलंय का की काहीतरी विचित्र घडतंय, पण ते कुणालाच दिसत नाही? कधी ऐकलंय का असं एखादं ठिकाण जिथे वेळ थांबते आणि वास्तव वेगळंच वाटू लागतं? ह्या गोष्टी आहेत अशाच काही जागांच्या, अशाच काही लोकांच्या, ज्यांची सत्य कधीच बाहेर आली नाहीत, पण आता ती सांगायची वेळ आलीय. गूढ मराठी, हरवलेल्या सत्यांच्या कथा, जिथं प्रत्येक भागात उघडेल एक अंधुक दरवाजा, एक अनोळखी आवाज आणि एक अशी गोष्ट ज्याचं शेवट अजून कुणालाही माहीत नाही. नमस्कार, मी मानसी. स्वागत आहे तुमचं गूढ मराठी हरवलेल्या सत्यांच्या कथा या मालिकेत, जिथं प्रत्येक भागात उलगडेल एक नवा थरार, एक नवं रहस्य. रहस्यमय कथांची मालिका लवकरच आम्ही घेऊन येत आहोत, फक्त the social buffer चॅनलवर.